नृसिंहवाडी दत्तधाममध्ये भक्तिमय वातावरणात महाशिवरात्र व जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री स्वामी समर्थ गुरुपीठ दत्तधाममध्ये महाशिवरात्रीनिमित्त भक्तिमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. तसेच जागतिक महिला दिनानिमित्त खास महिलांसाठी योग शिबिर व ओळख स्वतःची म्हणजे स्त्री शक्ती संस्कारातून विश्वकल्याणाकडे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात झाला. यामध्ये बालसंस्कार विभागातील मुलांनी विविध वेशभूषा व कार्यक्रम सादर करून उपस्थित सेवेकऱ्यांची मनं जिंकली. योग शिबिरात विविध व्यायाम पद्धती व योगासने याबद्दल माहिती, प्रात्यक्षिक माहिती, महत्त्व सांगण्यात आलं. योग शिबिरास मोठ्या संख्येनं तरुणी, महिला, सेवेकरी उपस्थित होत्या. महाशिवरात्रीनिमित्त मंदिर गाभाऱ्याला श्री स्वामींच्या मूर्तीस आकर्षक फुलांनी सजवण्यात आलं होतं. महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकराची अतिउच्च मानली जाणारी महारुद्र सेवा श्री स्वामीचरणी रुजू करण्यात आली. यानंतर भक्तिमय वातावरणात भगवान शंकराच्या पिंडीवर षोडशोपचारे सेवा, अभिषेक सेवा व शंकराचे 108 नामावलीसहित बिल्वार्चन करण्यात आलं. दरम्यान सकाळी 8 वाजता भूपाळी आरती झाली. सकाळी 10:30 वाजता व सायंकाळी 6:30 वाजता नैवेद्य आरती झाली. महाशिवरात्रीनिमित्त हजारो भाविक सेवेकऱ्यांनी दिवसभर विविध सेवा श्री स्वामीचरणी रुजू केल्या. दत्तधाममध्ये श्री स्वामींचं दर्शन घेण्यासाठी भाविक सेवेकरांची दिवसभर गर्दी होती. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.